गोप्या पडळकर यांना आज आमच्या पक्षप्रमुखांना सूर्याजी पिसाळची उपमा दिलेली आहे. हा गोप्या पडळकर स्वतःच्या आईचं मंगळसूत्र चोर असणारा हा चोर भाड्या आमच्या पक्षप्रमुखाला सूर्याजी पिसाळ म्हणतो. तुझी लायकी का रे गोप्या? तुला शरद पवार यांच्यावर भुकाला ठेवलं होतं, आज उद्धव साहेबावर भुकतो का? म्हणजे आजपर्यंत तू शरद पवार भुकून भुकून आता तुला भागला असेल, आता आमच्या उद्धव साहेबावर भुकतो काय? तुला भारतीय जनता पार्टीनं भुकाला ठेवलं आम्हाला माहित आहे चांगलं. त्यामुळे जेवढा नोटा देईल, जेवढं बंडल देईल तेवढं तू भुकतो. पण तुझ्यासारखे असे भाडखाऊ लोक आमच्या शिवसेनेच काय वाकडं करू शकत नाही. बिरोबाची खोटी शपथ खाणारा तू, तुझी लायकी काय रे गोप्या पडळकर? काय म्हणला उद्धव साहेबाला तू सूर्याजी पिसाळ? अरे चार पक्ष फिरून आलेली अवलाद तर तू आहे गोप्या. चार पक्ष फिरून आलेली अवलाद आहे तू, अवलाद. आणि देवाच्या नावाखाली खोट्या शपथा खातोस, नालायक हा, लाज वाटली पाहिजे तुला. आणि तुझ्यासारखे अशी भडवेगिरी करणारे चमचे भारतीय जनता पार्टीमध्ये भरपूर भरलेले आहेत आणि असल्या चमच्यांना आम्ही भीक घालत नाही. ह्याच्या पुढे जर तू उद्धव साहेबाला एकेरी भाषेत बोलला, तू कुणाची अवलाद आहे रे? तू का नारायण राणेची अवलाद आहे का? कुणाची अवलाद आहे तू? तुझा बाप नारायण राणे आहे का ते सांग. तुला कोण काढलंय? तुला कोण काढलंय ते सांग अगोदर. सूर्याजी पिसाळची अवलाद म्हणजे काय? आमच्या हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची बदनामी करतो तू. चार पक्ष फिरून आलेली अवलाद तू, त्यामुळे तुझा बाप नारायण राणेच आहे. आणि तू तुझ्या बापा तुझी तुझी जी गुण आहे, तुझे बापाचे सगळे गुण सगळे दिसतात तुझ्या वागण्यावरून की तू किती पक्ष फिरला किती नाही. त्यामुळं गोप्या अवकातीमध्ये राहा. तुझ्या अवकात काढायला या शिवसैनिकाला, बाळासाहेब ठाकरेच्या शिवसैनिकाला, उद्धव साहेबांच्या शिवसैनिकाला वेळ लागणार नाही. चप्पल चोर तू, मंगळसूत्र चोर भाड्या. याच्या पुढे जर आमच्या उद्धव साहेबाला बोलला तर तुझी भर रस्त्यावर अवकात दाखवली जाईल, लक्षात ठेव गोप्या. जय महाराष्ट्र.